विधिमंडळात rummy खेळल्याच्या video मुळे वादात अडकलेले कोकाटे यांना राजीनाम्यापासून आता दिलासा मिळालाय. मात्र पवारांच्या राष्ट्रवादीचे आमदार Rohit Pawar यांनी आता नवा दावा केला आणि कोकाटेंच्या अडचणी वाढवल्या आहेत. Rohit Pawar यांनी ट्विट करत कोकाटे rummy खेळताना आढळल्याचा चौकशीबद्दलचा अहवाल शेअर केलेला आहे. कोकाटे सभागृहात केवळ 42 सेकंद पत्ते खेळत नव्हते, तर तब्बल 18 ते 22 मिनिटं पत्ते खेळत असल्याचा विधिमंडळाच्या चौकशीचा अहवाल आहे. हा अहवाल मुख्यमंत्री तसंच उपमुख्यमंत्र्यांकडे सादर झाला आहे, असा दावाही Rohit Pawar यांनी केलेला आहे.
खरं तर अनेक वेळा आपण भाषणामध्ये बघितलेलं आहे, देवेंद्र फडणवीस साहेब बोलतात की अटल बिहारी वाजपेयींचा वारसा आम्ही सर्वजण पुढे घेऊन चाललेलो आहोत. त्याच्याचबरोबर अजितदादा नेहमी नेहमी सांगतात की चव्हाण साहेबांचा वारसा आम्ही पुढे घेऊन चाललेलो आहोत. तर या दोन्ही नेत्यांना मला विचारायचं आहे की हा जो कुठला अहवाल असेल तुम्ही लोकांसमोर आणणार का?
दरम्यान Rohit Pawar यांच्या दाव्यानंतर sanjay raut, shashikant shinde आणि anjali damania यांनी नेमकं काय म्हटलंय, काय प्रतिक्रिया दिली आहे, बघूया.
आधी वॉशिंग मशीन, मग फडणवीस ॲक्ट, की समज द्यायची आणि माफ करायचं. अशा अहवालांना फडणवीस किती किंमत देतात किंवा विधानसभेचे अध्यक्ष किती किंमत देतात, हा प्रश्न तुम्ही त्यांना विचारायला हवा.
माझ्या माहितीप्रमाणे सरकार चालवायचं आहे, सरकार टिकवायचं आहे, म्हणून या राज्याचे मुख्यमंत्री आणि भाजपचा हातबलता आहे का, हा प्रश्नचिन्ह निर्माण होतोय.
पण जर 18 ते 22 मिनिटं ते खरोखर अधिवेशनात पत्ते खेळत असतील तर अशा व्यक्तीला तातडीने परत फेरविचार करून अजित पवारांनी.